नमस्कार, मी SHRIKANT KADAM सर्वप्रथम तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. सदर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोर्सबद्दलची माहिती देणार. तुमच्याकडून एन्क्वायरी आलेली आम्हाला की कोर्सबद्दलची माहिती पाहिजे, त्याच्याबद्दल मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देतो. व्यवस्थित लक्ष द्या. बेसिकली काय होतं, ज्या वेळेला काही नवीन लोक मार्केटमध्ये येतात किंवा जुनेही असतात, त्यांच्या बाबतीत सतत एक गोष्ट घडत असते, ती म्हणजे काय असते लक्षात घ्या की ज्या वेळेला एखाद्या शेअर्समध्ये तुम्ही एंट्री घेता त्यावेळेला बरोबर तो शेअर तुम्ही एंट्री घेतली रे घेतली खाली पडतो, बरोबर. किंवा एंट्री घेतल्याच्या नंतर तुम्ही ज्या वेळेला प्रॉफिट बुक करता, ओके, प्रॉफिट बुक करता, एका थोड्याशा प्रॉफिटमध्ये तुम्ही बाहेर पडता, परंतु ज्या वेळेला तुम्ही बाहेर पडता त्यावेळेला तो शेअर अजून जोरात पळतो. ओके, बरोबर तुम्ही ज्या काही पोझिशन घेत असता किंवा जे काय तुम्ही स्ट्रॅटजी लावत असता त्याच्या विरुद्ध सर्व घडत असतं मार्केट. तर सदर कोर्समध्ये आपण याच्यावरती कसा मात केला पाहिजे, एक्झॅक्टली आपली एंट्री कुठे झाली पाहिजे, प्रॉपर आपलं टार्गेट कसं काढता आलं पाहिजे, प्रॉपर आपला स्टॉप लॉस काय असायला पाहिजे, या सर्व गोष्टींचा अभ्यास आपण सदर कोर्सच्या माध्यमातून करणार आहोत. ओके, म्हणजे एकंदरीत या कोर्समधून आम्ही तुम्हाला सेल्फ ट्रेडिंग आणि सेफ ट्रेडिंग करायला शिकवणार आहोत. सदर कोर्स हा पूर्णपणे मराठीत असणार आहे आणि या कोर्समध्ये संपूर्ण मार्केट आम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. ओके, त्याचबरोबर सर्वात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सदर कोर्समध्ये शिकवताना आम्ही लाईव्ह चार्टचा वापर केलेला. तर हा जो कोर्स आहे हा टोटल 5 पार्टमध्ये आम्ही डिवाइड केलेला आहे. ओके, तर त्याच्यातले ते 5 पार्ट कोणते आहेत ते समजून घ्या. पहिला जो पार्ट असणार आहे तो असणार आहे फाउंडेशन. ओके, त्याच्यानंतर असणार आहे बेसिक्स टू ॲडव्हान्स, त्याच्यानंतर असणार आहे टेक्निकल ॲनालिसिस, त्याच्यानंतर असणार आहे डेरिव्हेटिव्ह मार्केट आणि त्याच्यानंतर असणार आहे पोर्टफोलिओ मॅनेजमेंट. या पाचही पार्टच्या माध्यमातून संपूर्ण मार्केट आपण कव्हर करतो. ओके, तर कोणत्या पार्टमध्ये काय शिकवणार, कशा पद्धतीनं शिकवणार, सपोर्ट कसा असणार, सविस्तररित्या मी तुम्हाला समजावून सांगतो, फक्त व्यवस्थित तुम्ही लक्ष द्या. तर याच्यातील आपला पहिला जो पार्ट आहे तो आहे फाउंडेशन कोर्स. ओके, फाउंडेशन म्हणजे त्याला मराठीत आपण पायाभूत कोर्स असं बोलतो. ओके, तर या पायाभूत जो पार्ट आहे त्या पार्टमध्ये आपण बेसिकली काय शिकणार आहोत, तर सर्वप्रथम मी माझी जर्नी किंवा या इथेपर्यंत कशा प्रकारे माझा प्रवास झाला आणि याच्यात कशा प्रकारे मी स्ट्रगल केला आणि तुमच्या समोर एक प्रशिक्षक म्हणून आज उभा आहे, हा जो काही प्रवास आहे तो मी मांडणार आहे, कारण अनुभवातून बरेच काही गोष्टी शिकायला मिळतात. ओके, त्याच्यानंतर मार्केटमध्ये लोक कशा प्रकारे अट्रॅक्ट होतात किंवा चुकीच्या गोष्टी त्यांच्या बाबतीत कशा घडतात किंवा त्याच्यावरती काय उपाययोजना आहेत याच्यावरती चर्चा केली जाते.
त्याचबरोबर मार्केटमध्ये आपण आलोय तर कशा प्रकारे आपल्याला वावरलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे आणि मार्केटला हाताळलं पाहिजे. त्याचबरोबर ज्या वेळेला मार्केटमध्ये येता त्यावेळेला सर्वात महत्त्वाचं असतं की डीमॅट ट्रेडिंग अकाउंट. मग हे डीमॅट ट्रेडिंग अकाउंट ओपन कसं केलं जातं, ओके, किंवा जे डीमॅट ट्रेडिंग तुम्ही वापरता त्याला हाताळलं कसं जातं किंवा ते ॲप्लिकेशनला हाताळलं कसं जातं, ओके, याच्यावरती आपण चर्चा करत आहोत. त्याचबरोबर मार्केटमध्ये आपण ट्रेड करत असतो त्यावेळेला ट्रेड करताना आपल्याला कोणती काळजी घ्यावी लागते, इन्व्हेस्टमेंट करत असेल तर कोणती काळजी घ्यावी लागते. तर या पार्टमध्ये आपण काय करत असतो तर बेसिक मधल्या बेसिक ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती आपण फोकस करण्याचा प्रयत्न करत असतो. ओके, हा जो पार्ट आहे फाउंडेशन पार्ट, हा जे एकदमच नवीन आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा पार्ट असणार. ओके, आणि जे थोडेफार जुने आहेत, थोडाफार अनुभव आहे त्यांच्यासाठी तितकाच महत्त्वाचा असणार आहे. ओके, याच्यानंतर जो आपला पार्ट चालू होतो तो बेसिक्स टू ॲडव्हान्स आहे. बेसिक्स टू ॲडव्हान्स हा जो पार्ट आहे हा बेसिकली मार्केटची रचना आणि मार्केटचं कामकाज कशा प्रकारे चालतं, ओके, याच्यावरती असतो. मग याच्यावरती असताना आपण बऱ्याच गोष्टींवरती फोकस करतो. बऱ्याच गोष्टींवरती फोकस करत असतो म्हणजे काय, तर प्रायमरी मार्केट आणि सेकंडरी मार्केट असे दोन प्रकार येतात. ओके, तर त्या प्रायमरी मार्केटमध्ये काय येतं, सेकंडरी मार्केटमध्ये काय येतं, त्याचबरोबर करन्सी मार्केट काय आहे, कमोडिटी मार्केट काय आहे, त्याचबरोबर करन्सी मार्केटमध्ये कशाचे ट्रेड होते, कमोडिटीमध्ये कशाचे ट्रेड होते, प्रायमरीमध्ये कशाचे होते, सेकंडरीमध्ये कशाचे होते, याच्यावरती बऱ्याच गोष्टींवरती आपण फोकस करत असतो. त्याचबरोबर अजूनही काही गोष्टी आहेत, जसे की फॉर एक्झाम्पल तुमचा IPO झाला, स्टॉक झाला, स्टॉक एक्सचेंज झालं, डीमॅट झालं, डीमॅट ट्रेडिंग अकाउंट झालं, शेअर झाला, इंडेक्स झाला, स्टॉक ब्रोकरचे प्रकार आहेत, डिपॉझिटरी आहे, सेटलमेंट आहे, मार्जिन आहे, ट्रेड ॲव्हरेज आहे, सेबी आहे, अशा बऱ्याच गोष्टी येतात. ओके, कारण बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो सेटलमेंट कशी होते. ओके, म्हणजे मी जर खरेदी केला शेअर तर तो शेअर्स खरेदी केलेला कुठे येतो, कसा येतो, ह्या अशा बऱ्याच गोष्टींचा सामना करावा लागतो. तर याच्यावरती आपण सविस्तरपणे जाणून घेत असतो. जसं की तुमचा निफ्टी झाला, निफ्टी 50 मध्ये 50च कंपन्या काय येतात, बाकीच्या मग कंपन्या कुठे असतात. त्याच्यानंतर मार्केटचं जे ॲव्हरेज काढलं जातं की निफ्टी 50च पॉईंट वरती आला, 200 पॉईंट वरती आला, 300 पॉईंट वरती आला, निफ्टी घसरला वदरला, हे बरेच शब्द तुमच्या कानावरती पडतात. याची सविस्तर माहिती आपण काय करत असतो या बेसिकच्या ॲडव्हान्समध्ये देत असतो. त्याचबरोबर तुमचं बॉन्ड्स आले, डिबेंचर आले, राईट इश्यू आला, EPO आला, शॉर्ट सेल आला, इंट्राडे, डिलिव्हरी, शॉर्ट सेल काय, स्विंग काय, कॅल्पिंग काय, ओके, किंवा बाजार भांडवल, शेअरची वर्गवारी झाली, म्युच्युअल फंड झाला, FII कशाला बोलतात, DII कशाला बोलतात, सर्किट कशाला बोलतात, इंडेक्सला सर्किट किती लागतं, स्टॉकला सर्किट किती लागतं, ते सर्किट कुठं पाहायचं, कसं पाहायचं, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय मार्केट आहेत, आंतरराष्ट्रीय मार्केटचे वेळ काय आहेत, काळ काय आहे, आंतरराष्ट्रीय मार्केटचा आपल्याला फायदा काय होतो, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय मार्केटवरून आपल्या मार्केटला कशा प्रकारे ऑब्झर्वेशन केलं जातं, यासारख्या असंख्य गोष्टींची उत्तरं आपण या बेसिक टू ॲडव्हान्स या पार्टमध्ये शिकणार आहोत. हा पार्ट अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या पार्टवरूनच आपल्याला समजतं की मार्केटचं कामकाज कसं चालतं आणि मार्केटची रचना कशी आहे. ओके, हा पार्ट समजला की मग आपल्याला पुढच्या पार्टकडे आपण वळायला काय हरकत नसते. त्याच्यानंतर आपला तिसरा पार्ट चालू होतो, तो सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे, तो आहे technical analysis. Okay, technical analysis हा जो पार्ट आहे हा आपल्या संपूर्ण कोर्सचा कोनशील बिंदू आहे. ओके, कारण हा पार्ट समजणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आणि हा पार्ट सर्वात मोठा पार्ट असणार, त्याला व्यवस्थितरित्या आपण समजावून सांगितलेला आहे, लाईव्ह चार्टचा आधार घेतलेला आहे. ओके, तर या पार्टमध्ये आपण टेक्निकल अनालिसिसच्या माध्यमातून काय काय शिकणार आहोत, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट असते टेक्निकल अनालिसिसच्या माध्यमातून शिकण्याची, ती म्हणजे तुमची योग्य एंट्री कुठे झाली पाहिजे, तुमचा योग्य स्टॉप लॉस कुठे असायला पाहिजे, तुमचं योग्य टार्गेट कुठे असायला पाहिजे. ओके, या सर्वात महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या टेक्निकल अनालिसिसमध्ये शिकत असतो. पण या सर्व शिकत असताना टेक्निकल अनालिसिसमध्ये आपण बऱ्याच गोष्टी वापरत असतो, तर त्या कोणकोणत्या असतात त्या व्यवस्थितरित्या तुम्ही समजून घ्या. तर या टेक्निकल अनालिसिसमध्ये आपण चार्टचं वाचन शिकत असतो, कोणकोणत्या प्रकारचे चार्ट आहेत, ओके, त्याला व्यवस्थितरित्या आपण समजून घेत असतो. त्याचबरोबर वेगवेगळे कॅन्डल्स येतात, वेगवेगळ्या कॅन्डलची वेगवेगळी पॉवर असते. ओके, ते कॅन्डल आपल्याला एक डायरेक्शन सांगण्याचा प्रयत्न करतात किंवा सिग्नल देण्याचा प्रयत्न करत असतात. तर ते वेगवेगळे कॅन्डल कोणकोणते आहेत, कसं समजून घ्यायचं, त्याला कसं रीड करायचं, हेही आपण त्याच्यात शिकवत असतो. त्याच्यानंतर आपण पॅटर्न शिकतो. ओके, टेक्निकल अनालिसिसमध्ये पॅटर्न काय आहे बेसिकली लक्षात ठेवा की ज्यावेळेला एखादा निरपराध आकाश असतं त्याच्यावरती आपण लक्ष देतो त्यावेळेला त्या ढगांमध्ये आपल्याला एक वेगळ्या प्रकारचे आकार दिसतात. कुठे तुम्हाला माणसाचा दिसेल, कुठे सिंहाचा दिसेल, अशा वेगवेगळ्या प्राण्यांचे आकार दिसतात. तसंच टेक्निकल अनालिसिसमध्ये जे चार्ट असतात त्या चार्टवरती पण असे पर्टिक्युलर आकार येतात, जसं की तुम्हाला झेंड्याचा आकार येईल किंवा तुम्हाला कप अँड हँडलचा आकार येईल. तर हे आकार कशा प्रकारे ओळखायचे, त्या आकाराच्या माध्यमातून योग्य टार्गेट किंवा योग्य स्टॉप लॉस किंवा योग्य एंट्री कशी काढायची तेही शिकवलं जातं. ओके, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे इंडिकेटर्स येतात, जसं की RSI झाला, व्हॉल्यूम झाला, तुमचा मुव्हिंग एव्हरेज झाला, यासारखे अनेक इंडिकेटर्स असतात. तर त्या इंडिकेटरच्या माध्यमातून कशा प्रकारे सिग्नल ओळखायचे की या ठिकाणी बाईंगचं प्रेशर वाढलंय, या ठिकाणी सेलिंगचं प्रेशर वाढलंय, या ठिकाणी बायचा सिग्नल आलाय, या ठिकाणी सेलचा सिग्नल आलाय, या ठिकाणी एक्झिटचा सिग्नल आलाय, हे आपण इंडिकेटरच्या माध्यमातून शिकत असतो.
त्याचबरोबर हे जे टेक्निकल अनालिसिस असणार आहे हे प्राइस ॲक्शनवरती डिपेंड असतं. ओके, प्राइस ॲक्शनचा जास्त वापर केला जातो. प्राइस ॲक्शन वरती आपल्याला समजतं की समोरचे जे मोठे ट्रेडर्स आहेत मार्केटमध्ये किंवा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती इन्व्हेस्टमेंट करतात त्यांची पुढची ॲक्शन काय आहे, त्या ॲक्शनला फॉलो करून आपण टेक्निकल अनालिसिस शिकत आहोत. ओके, त्याचबरोबर तुमचं स्विंग ट्रेडिंग झालं, स्कॅल्पिंग ट्रेडिंग झालं, या सर्व गोष्टींच्या माध्यमातून आपण योग्य टार्गेट, योग्य स्टॉप लॉस आणि योग्य एंट्री ही टेक्निकल अनालिसिसच्या माध्यमातून शिकत असतो. आणि या टेक्निकल अनालिसिसमध्ये आपण जेवढा शक्य होईल तेवढे लाईव्ह चार्टवरती शिकवण्याचा प्रयत्न केलेला. ओके, तर या पार्टमध्ये आपण तुम्ही मोबाईलवरती कशा प्रकारे यूज करू शकता, मोबाईलवरती कसा स्टडी करू शकता, मोबाईलवरती चार्ट कसे ड्रॉ करू शकता याचीही पूर्ण काळजी घेतलेली आहे. म्हणजे जर तुमच्याकडे लॅपटॉप नसेल किंवा PC नसेल अजिबात काळजी करू नका, मोबाईलवरती या सर्व गोष्टी करता येतात आणि उत्तम प्रकारे करता येतात, याचीही आपण परिपूर्ण काळजी या पार्टमध्ये घेतलेली आहे, या कोर्सच्या माध्यमातून घेतलेली आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचे आहे. त्याच्यानंतर आपला चौथा पार्ट चालू होतो, तो होतो डेरिव्हेटिव्ह मार्केट. ओके, तर या डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये आपण काय शिकतो, तर डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये कॉल, पुट, फ्युचर ऑप्शन हा जो काही कन्सेप्ट आहे याला आपण शिकत असतो. ओके, म्हणजे कॉल कशाला बोलतात, पुट कशाला बोलतात, फ्युचर कशाला बोलतात, ऑप्शन कशाला बोलतात, डेरिव्हेटिव्ह मध्ये अनेक प्रश्न तुम्हाला पडत असतात. ओके, तर हे सर्व शिकत असताना आपण ऑप्शन चेनचं वाचन कसं केलं पाहिजे, ओके, त्याचबरोबर डाटा रीडिंग कसा केला पाहिजे, ग्रीक्स जे आहेत बीटा, थिटा, गॅमा यासारखे जे काही ग्रीक्स आहेत ते ग्रीक्स आपल्याला काय सिग्नल देतात, ओके, याच्यावरती आपण फोकस करत असतो. ओके, एक प्रकारे जो डेरिव्हेटिव्ह पार्ट आहे हा डाटा रीडिंगवरती डिपेंड आहे. ओके, या डाटा रीडिंगच्या माध्यमातून आपल्याला काय होतं की स्टॉकचे, फ्युचरचे आणि कॉलपुटचे, ओके, यांचे काय होतात की आपल्याला एक लेवल मिळतात. लेवल मिळतात म्हणजे काय, मार्केट वरती आलं तर कुठे येईल, खाली आलं तर कुठे येईल, याच्या रेंज आपल्याला या डेरिव्हेटिव्ह मार्केटच्या माध्यमातून मिळत असतात. ओके, या रेंज काढून आपण कॉल, पुट, फ्युचर ऑप्शन मध्ये कशा प्रकारे काम केलं पाहिजे हे सविस्तररित्या समजत असतो. ओके, याच्यानंतर आपला जो पाचवा पार्ट आहे तो आहे पोर्टफोलिओ मॅनेजमेंट. हा जो पोर्टफोलिओ मॅनेजमेंट जो पार्ट आहे हा बेसिकली कशावरती असतो, तर तुमचं एक मॅनेजमेंट कशा प्रकारे असायला पाहिजे मार्केटमध्ये असताना, किंवा तुमच्याकडे जे काही पैसे आहेत, ओके, त्या पैशाचं मॅनेजमेंट कसं झालं पाहिजे, किंवा तुम्ही पोर्टफोलिओ कसा बनवला पाहिजे.
इंट्राडे करताय तर काय करायला पाहिजे, डिलिव्हरी करताय तर काय करायला पाहिजे आणि हा जो काही स्टडी तुम्ही शिकलेला त्या स्टडीला युटिलाइज कसा केला पाहिजे हे आपण त्या पोर्टफोलिओ मॅनेजमेंटच्या बाबतीत शिकवत असतो. ओके, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं आहे की तुमचा स्टडी जेवढा स्ट्रॉंग आहे, ओके, तेवढे तुमचे इमोशनल स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. ओके, किंवा इमोशनल कशा प्रकारे कंट्रोल केले पाहिजेत हेही आपण या पोर्टफोलिओ मॅनेजमेंटच्या बाबतीत शिकवत असतो. ज्यावेळेला कोर्स तुमचा पूर्ण होतो, कोर्स पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्ही ट्रेडिंगला बसता, तर ट्रेडिंगला बसण्याच्या आधी तुमची काय तयारी पाहिजे याच्यावरती आपण फोकस करत असतो या पार्टमध्ये. त्याचबरोबर तुम्हाला सराव कसा केला पाहिजे, ओके, ही एक गोष्ट महत्वाची आहे. म्हणजे तुमचे इमोशनल कंट्रोल, तुमचा संयम आणि तुमचा सराव, ओके, ह्या गोष्टी महत्वाच्या असतात, याच्यावरती आपण फोकस करतो या पार्टमध्ये. ओके, तर हा जो पोर्टफोलिओ मॅनेजमेंट पार्ट आहे तो अतिशय महत्वाचा आहे आणि हा जो पार्ट आहे या पार्टच्या चार पार्टवरती डिपेंड असतो. त्याच्यामुळे पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सुद्धा आपण या कोर्सच्या माध्यमातून तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. ओके, आता राहिला प्रश्न याच्यात प्रमुख गोष्टी काय आहेत आपल्या कोर्समध्ये त्या समजून घ्या, एक एक करून व्यवस्थितरित्या समजून घ्या. पहिली गोष्ट, संपूर्ण कोर्स हा आपला मराठीत असणार आहे. ओके, त्याच्यामुळे याच्यात आपण आपली बोली भाषा वापरणार आहोत. बोली भाषा लवकर कॅप्चर होते, त्याच्यामुळे तो गोष्ट तुम्हाला समजायला सोपी जाणार आहे. ओके, त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे की सदर कोर्सच्या माध्यमातून आपण संपूर्ण मार्केटला कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, म्हणजे बेसिकली तुम्ही हा कोर्स केल्याच्या नंतर तुम्हाला परत दुसरा कोणताही कोर्स करण्याचा गरज भासणार नाही, याची आपण परिपूर्ण काळजी या कोर्सच्या माध्यमातून घेतोय. ओके, त्याच्यानंतर आहे कोर्सला ऍडमिशन घेतल्यानंतर ज्यावेळेला तुम्ही ऍडमिशन घेता त्याच्यानंतर आम्ही एक सपोर्ट बनवलेला आहे स्टुडंट ग्रुपचा. ओके, स्टुडंट ग्रुपचा सपोर्ट असतो, स्टुडंटसाठी एक स्पेशल ग्रुप असतो. त्या ग्रुपमध्ये आम्ही काय करतो, तुम्हाला ज्या दिवशी ऍडमिशन घेतात त्या दिवसापासून ज्या दिवशी तुम्हाला 20 दिवस कंप्लीट होतात त्या दिवशी ऑटोमॅटिकली तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ऍड करतो. ओके, त्याच्यानंतर आहे की सर्वात महत्वाचा म्हणजे हा कोर्स आमचा खरेदी केल्याच्या नंतर तुम्हाला आमच्याकडून लाईफ टाईम सपोर्ट असतो. ओके, सपोर्ट आमच्याकडे सर्वात महत्वाचा आहे. सपोर्टवरती आम्ही जास्तीत जास्त फोकस करण्याचा प्रयत्न करत असतो आणि हा जो सपोर्ट आहे हा तुम्हाला लाईफ टाईम सपोर्ट असणार आहे, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आहे की कोर्स करताना तुमच्याकडे लॅपटॉप नसेल, PC नसेल, काही हरकत नाही, तुमच्याकडे फक्त मोबाईल असला तरी चालेल. संपूर्ण कोर्स हा आपला मोबाईलवरती करता येतो आणि त्याची आम्ही परिपूर्ण काळजी या कोर्सच्या माध्यमातून घेतलेली आहे. ओके, त्याचबरोबर कोर्समध्ये जे काही शिकवतोय ते आम्ही लाईव्ह मार्केटमध्ये शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, कारण लाईव्ह मार्केटमध्ये शिकवलं तर ते तुमच्यासाठी बरं पडतं, त्याच्यासाठी आम्ही लाईव्ह मार्केटचा या ठिकाणी उपयोग केलेला आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं, हा जो आमचा कोर्स आहे हा कोर्स करताना कोणत्याही प्रकारचं वेळेचं बंधन नसतं. ओके, कारण ज्या वेळेला तुम्ही कोर्स करता, एखादी बॅच अटेंड करता, त्यावेळेला लक्षात घ्या की तुम्हाला एक पर्टिक्युलर वेळ दिली जाते, त्या वेळेला तुम्हाला ते लेक्चर अटेंड करावे लागतं. परंतु आपल्या कोर्समध्ये वेळेचं कोणतंही बंधन नसणार आहे, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. आता बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडला असेल, वेळेचं बंधन नाही, ऑनलाईन कोर्स आहे म्हणजे नक्की कन्सेप्ट काय? ओके, तर लक्षात ठेवा की ज्या वेळेला ऑनलाईन कोर्स असतो त्यावेळेला तो मोस्ट ऑफ 99% झूम मीटिंगवरती शिकवला जातो किंवा कोणतं तरी पर्टिक्युलर ऍप्लिकेशन असतं त्या ऍप्लिकेशनच्या माध्यमातून शिकवला जातो. परंतु झूम मीटिंगवरती शिकवताना बऱ्याच प्रॉब्लेमला आपल्याला फेस करावं लागतं. जसं की उदाहरणार्थ पाहायला गेलं तर मी तुम्हाला सांगितलं की आपला कोर्स 1 ते 1.5 महिना चालणार. ओके, कारण आपल्या कोर्समध्ये 1 ते 1.5 महिना चालणारे एवढे लेक्चर अवेलेबल आहेत. तर 1-1.5 महिना जर मी तुम्हाला बोललो की संध्याकाळी 7:30 वाजता हजर राहा, ओके, संध्याकाळी 7:30ला तुमचं 1 तासाचं लेक्चर आहे, ओके, असं जर मी तुम्हाला सांगितलं तर ते तुम्हाला 1 महिना कंटिन्यू पॉसिबल होत. काय होतं की तुम्ही 4-5 दिवस बरोबर अटेंड करता, 5व्या दिवशी तुमच्या घरात काहीतरी फंक्शन असतो किंवा तुम्ही कुठेतरी बाहेर गेलेला असता किंवा तिथे नेटवर्क नसतं, असे बरेच काही प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यावेळेला 5व्या दिवशी तुमच्याबरोबर 10 ते 15 स्टुडंट असणार आहेत, त्यांना मी ते लेक्चर घेणार आहे. ओके, आणि 6व्या दिवशी ज्यावेळेला तुम्ही याल त्यावेळेला तुमच्यासाठी मी 5व्या दिवसाचं लेक्चर परत नाही घेऊ शकत, मी पुढे जाणार आहे, बाकीच्या स्टुडंटला ते शिकवलेलं. ओके, हा एक प्रॉब्लेम येतो. दुसरी गोष्ट अशी आहे की लेक्चर अटेंड करताना तुमचा मूड फ्रेश असेल असेल नाही, कारण कोणतीही गोष्ट शिकत असताना आपला मूड फ्रेश असणं गरजेचं आहे किंवा आपल्याला कोणत्याही प्रकारचं डिस्टर्ब नाही झालं पाहिजे. ओके, हाही प्रॉब्लेम येऊ शकतो तुम्हाला. हा काही जरी प्रॉब्लेम नाही आला, बरोबर तुम्ही अटेंड केलेले आहेत सर्व लेक्चरला, संध्याकाळी 7:30ला हजर राहताय, तुमचा मूड पण फ्रेश आहे, सर्व गोष्टी आहेत, आपण असं एक्सेप्ट करू.
तरी सर्वात एक मोठा प्रॉब्लेम येतो तो म्हणजे काय आहे की पहिल्या दिवशी झालेलं लेक्चर तुम्हाला ज्यावेळेला आपण 30व्या दिवशी पोहोचतो त्या दिवशी ते लेक्चर पहिल्या दिवसाचं तुमच्या लक्षातच राहत. ओके, म्हणजे पुढं शिकत जातोय, पाठचं विसरत जातोय, ह्या सर्व गोष्टी प्रॉब्लेमॅटिक होऊन बसतात. याच्यावरती सोल्युशन म्हणून आपण कोर्स एक वेगळ्या पद्धतीनं शिकवतो. तर ती पद्धत कोणती आहे आपली? ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग स्वरूपात आपला हा कोर्स आहे आणि आपल्या कोर्सचे जवळजवळ 60-65 व्हिडिओ असतात. एक व्हिडिओ अर्ध्या ते पाऊण तासाचा असतो. ओके, जास्त मोठाही नसतो आणि छोटाही नसतो, कारण ॲव्हरेज अर्ध्या पाऊण तासाचा व्हिडिओ असल्यामुळे तो तुमच्या प्रॉपर लक्षात राहतो. फक्त एक गोष्ट करायची की व्हिडिओ पाहताना कोणत्याही प्रकारची घाई गडबड करायची नाही, सावकेशमध्ये व्हिडिओ पाहायचे. एक दोन एक दोन व्हिडिओ तुम्ही पाहत गेला काही प्रॉब्लेम नाही. आणि हे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला वेळेचं कोणतंही बंधन नसतं. पहाटे 4 वाजता पहा, दुपारी 1 वाजता पहा किंवा रात्री 12 वाजता पहा, काही प्रॉब्लेम नाही. पाहिलेले व्हिडिओ परत परत रिपीट सुद्धा तुम्ही पाहू शकता. ही आपल्या कोर्सची सर्वात मोठी खासियत आहे. त्याचबरोबर व्हिडिओ पाहताना तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण आली, शंका निर्माण झाली, प्रश्न निर्माण झाला तरी काळजी करायची नाही. त्याच्यासाठी आम्ही स्टुडंटसाठी एक स्पेशल सपोर्ट नंबर ठेवलेला असतो. ज्यावेळेला ऍडमिशन घेतात त्यावेळेला तो नंबर त्यांना दिला जातो. ओके, आणि त्या नंबरवरती तुम्ही जी काय अडचण आलेली आहे ती मांडली रे मांडली की जेवढं शक्य होईल तेवढ्या लवकर त्याला रिप्लाय देऊन तुमचा प्रॉब्लेम आम्ही जेवढ्या शक्य होईल तेवढ्या लवकर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो असतो. ओके, आता बऱ्याच लोकांना प्रश्न हा पडला असेल की हे व्हिडिओ कसे असतील. ओके, तर याचा थोडासा डेमो पाहायला भेटला तर बरं पडेल, तर तो डेमोही मी तुम्हाला थोडासा दाखवतो. पहा, या ठिकाणी मी 5 मुव्हिंग ॲव्हरेज लावले तर इथे लाईन तर एक दिसते, कारण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, exponential moving average 9, exponential moving average 9, सर्व 9 9 लागलेले आहेत, त्यामुळे एकच लाईन दिसते. तर आपल्याला 9, 20, 50, 200 हे पॅरामीटर त्याच्यात टाकावे लागतील. तर कसे टाकायचे लक्षात ठेवा. पहिली गोष्ट लक्षात घ्या, पहिलाच आहे त्याला मी मॉडीफाय करून दाखवतो. जर पहिला जो आहे या ठिकाणी असा जर कर्सर आणला तर हा या ठिकाणी डोळा दिसतोय, डोळ्याच्या समोर तुम्हाला सेटिंगचं बटन दिसतोय, त्याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यावरती क्लिक केलं की या ठिकाणी इनपुट स्टाईल आणि विजिबल असं लिहिलं आहे, त्याच्यातलं इनपुट आहे त्या इनपुटमध्ये जायचं, बाकी काही छेडाछेड करायची नाही. या ठिकाणी 9 लिहिलंय. ओके, या 9च्या ठिकाणी मी काय करेन, 20 टाकेन. ओके, किंवा मी 6 टाकेन. तर या ठिकाणी मी काय करतो, 6 टाकतो.
मी या ठिकाणी 6 टाकलं की काय होईल, ओके केलं की या ठिकाणी आपल्याला 2 लाईन दिसायला लागल्या, एक 9ची आणि एक 6ची, बरोबर. त्याच्यानंतर आपल्या लिस्टमध्ये 6चा होता, 9चा होता, आता 20चा करायचा आहे. म्हणजे या ठिकाणी 6चा आला, 9चा ऑटोमॅटिक होतात. आता मला 20चा करायचा आहे तर मी तिसऱ्या मुव्हिंग ॲव्हरेजवरती येईन, त्याच्या सेटिंगमध्ये येईन, सेटिंगला क्लिक करेन. सेटिंगला क्लिक केलं की इनपुटमध्ये जाईन,
या ठिकाणी क्लिक करायचं, फिब लिहिलेलं आहे आणि मला कुठं हवं आहे तिथं आणणार मी. ओके, काय करणार आहे, मला कुठं हवं आहे तिथे मी आणणार आहे तो पॉईंट. या ठिकाणी पहा, मी असा खाली बॉटमला आणला आणि सोडून दिला.
आता हा डेमो पाहिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात आलेलंच असेल की आपला कोर्स कसा असणार आहे. ओके, डेमो यूट्यूबवरती आहे, परंतु ज्यावेळेला आपल्या वेबसाईटवरती आपला कोर्स असतो तिथे तुम्हाला क्लॅरिटी एक नंबर सुपर मिळते. Audio clarity, video clarity powerful असणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तर राहिला प्रश्न, ही सर्व माहिती मिळाल्याच्या नंतर जर तुम्हाला काही शंका असतील किंवा काही प्रश्न असतील किंवा अजून काही असेल तुम्हाला, तर काय करायचं की या नंबरवरती आमच्या तुम्ही छोटासा मेसेज करा व्हॉट्सअपला की माझ्या काही शंका आहेत किंवा माझे काही प्रश्न आहेत, मी तुमचा संपूर्ण व्हिडिओ पाहिलेला आहे, मला फोनवरती बोलायचं आहे. एवढा मेसेज तुम्ही आमच्या व्हॉट्सअपला या नंबरवरती केला की आम्ही तुमच्याशी जेवढं शक्य होईल तेवढ्या लवकर संपर्क करू. ओके, त्याचबरोबर जर तुम्हाला काही शंका नसतील किंवा तुमचे काही प्रश्नच नसतील आता हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर, तर काय करायचं आहे, तुमचं संपूर्ण नाव, व्हॉट्सअप नंबर, तुमचा मेल ID आणि तुमचा जिल्हा ही माहिती आम्हाला इंग्लिशमध्ये छोट्या लिपीत पाठवून द्या. आम्ही तुम्हाला पेमेंटसाठी संपर्क करू, तुम्हाला पेमेंटच्या ज्या काही लिंक आहेत त्या प्रोव्हाइड करू. ओके, तर सदर व्हिडिओमध्ये जी काही माहिती मी दिली ती तुम्हाला व्यवस्थितरित्या समजली असेल अशी एक मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.